हर. ब्राह्मणगाव ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनारी हा खूप सुंदर घाट आहे. अनेक यात्रेकरू या ठिकाणी आलेले आहेत. घाटावर स्नानासाठी उतरलेले आहेत. बऱ्याच जणांनी स्नान केलेलं आहे. मैयाचा पुरेपूर आनंद घेत आहेत. मैया या ठिकाणी अतिशय आनंदाने वाहते. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया किती सुंदर अथांग आहे. या ठिकाणावरून त्या ठिकाणापर्यंत अफाट अशा प्रकारचं अगदी विस्तीर्ण पात्र आहे. अगदी शुद्ध पवित्र अशा स्वरूपाचं मैयाचं जल आहे आणि इथे यात्रेकरू त्याचा पुरेपूर आनंद घेतात. आनंद घेतल्यानंतर मैयाचं इथं दर्शन घेत आहेत. किती सुंदर हा नजारा आहे. धन्य आहे खरोखर. आज मला या सगळ्या गोष्टींचा लाभ मिळतोय. धन्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.